शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज व्यक्त करणार आहे. सध्या महाराष्ट्रात विरळ स्वरूपात पावसाला सुरुवात झालेली आहे, परंतु पावसात अद्यापही जोर नाही. सध्या महाराष्ट्रामध्ये पावसाचं असमांतर अशा प्रकारचं वितरण दिसतंय. काही भागात जोरदार, काही भागात हलका, तर काही ठिकाणी अद्यापही पावसाची हजेरी लागलेली नाही. सुरुवातीला आपण जर भारतीय उपग्रही छायाचित्राचं निरीक्षण केलं तर अरबी समुद्रामध्ये बाष्प निर्माण झाले, बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला बाष्प तयार झालंय. पूर्व भारतात थोडं पावसाळी वातावरण कमी झालंय, मात्र एकूणच भारतात विरळ स्वरूपात पावसाचं वातावरण आहे. महाराष्ट्राच्या उपग्रही छायाचित्राचं बारकाईने निरीक्षण केलं तर आपण बघतो हलकंसं पावसाळी वातावरण गोंदियामध्ये आहे, वर्ध्यामध्ये, अमरावतीमध्ये विरळ स्वरूपात पावसाचं वातावरण आहे. अकोला जिल्ह्यामध्ये, बुलढाणा जिल्ह्यामध्ये आणि जळगाव जिल्ह्यामध्ये मोठ्या क्षेत्रावर पावसाचं वातावरण आहे. त्याचबरोबर हिंगोली आणि वाशिममध्ये पावसास अनुकूल ढग आहेत. परभणी, जालना आणि छत्रपती संभाजीनगरच्याही भागात विरळ पावसाळी वातावरण आहे. बीड जिल्ह्यामध्ये आणि अहमदनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा विरळ पावसाळी वातावरण आहे. नाशिक जिल्ह्यातही आज पावसाला सुरुवात काही प्रमाणात दक्षिणेकडून झालेली आहे. ज्या ठिकाणी पावसाचं वातावरण हे उत्तरेला तयार होणं अपेक्षित होतं, आज धुळे आणि नंदुरबारमध्ये थोडं कमी पावसाळी वातावरण आहे. पालघरमध्ये देखील आज पावसाळी वातावरण आहे. मुंबईच्या आजूबाजूने पावसाचं क्षेत्र तयार होत आहे. सिंधुदुर्गमध्ये हलकी पावसाळी परिस्थिती आहे. धाराशिव, नांदेड या भागातही थोडं पावसाळी वातावरण तयार होत आहे. उद्या चोवीस तारखेला पावसाचा अंदाज कुठे आहे तर विदर्भाच्या उत्तरेकडील भागामध्ये, म्हणजे नागपूर, भंडारा, गोंदियाच्या उत्तरेला, अमरावती, अकोल्याच्या उत्तरेला पावसाची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रातही पावसाची शक्यता आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागातही पावसाची शक्यता आहे. कोकणातही पावसाळी वातावरण वाढण्याचा अंदाज आहे. पंचवीस तारखेला देखील केवळ याच भागात पावसाळी वातावरण राहील. विदर्भ आणि मराठवाड्यातलं पावसाचं प्रमाण थोडं कमी होईल.
विरळ पावसाळी वातावरण मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड दक्षिण किंवा लातूर, धाराशिवला असू शकतं. त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे. यामध्ये नंदुरबारमध्ये अधिक पावसाची शक्यता आहे. पंचवीस तारखेपासून कोकण किनारपट्टीला मुसळधार पावसाची शक्यता आहे. आज महाराष्ट्रामध्ये स्कायमेटने उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि उत्तर कोकण असं जोरदार पावसाळी वातावरण दाखवलं आहे आणि तशा प्रकारचं वातावरण सध्या तयार होत आहे. उद्या हे वातावरण पश्चिम विदर्भ, उत्तर मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकण म्हणजेच पालघर या भागात राहण्याची शक्यता आहे. पण पंचवीस तारखेपर्यंत अंदाज बघतो उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात म्हणजेच छत्रपती संभाजीनगर, जालना, काही प्रमाणात बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक या जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. या दरम्यान दक्षिण कोकणात पावसाचं प्रमाण पंचवीस तारखेला वाढण्याची शक्यता आहे. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलनुसार उद्या नाशिकसह पालघर, मुंबई, ठाणे, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, जालना, अहमदनगर या काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे. अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोलीमध्येही पावसाळी वातावरण राहू शकतं. बीड, परभणीतही काही भागात पावसाळी वातावरण असण्याची शक्यता आहे. पंचवीस तारखेला मात्र आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये नाशिक, ठाणे, पालघर, मुंबई, संपूर्ण कोकण, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, सातारा, अहमदनगर पश्चिम या भागात पावसाची शक्यता आहे. इतरत्र पावसाचा जोर कमी राहील. महाराष्ट्रात हवेचा दाब कमी होतोय. विदर्भामध्ये नऊशे अठ्ठ्याण्णव हेक्टापास्कलवर हवेचा दाब येतोय, तर उर्वरित महाराष्ट्रामध्ये एक हजार हेक्टापास्कलचा हवेचा दाब तयार होतोय. जसा हवेचा दाब महाराष्ट्रावर कमी होईल तसं पावसाळी प्रमाण वाढणार आहे. या मॉडेलनुसार महाराष्ट्रामध्ये सध्या पालघरसह मुंबई, नवी मुंबई या भागात पावसाळी वातावरणास अनुकूल स्थिती निर्माण होते. पुणे, अहमदनगर, नाशिक या भागातही पावसास अनुकूल स्थिती निर्माण होणार आहे. बीड उत्तर, छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या काही भागात, अकोला, अमरावती आणि जळगावच्या काही भागात जोरदार पावसाचं वातावरण तयार होत आहे. लातूर, सोलापूर पूर्व आणि नांदेड, परभणी या भागातही पावसाळी वातावरण तयार होत आहे. एकूणच महाराष्ट्रामध्ये म्हणजे मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर कोकण असं पावसाळी वातावरण तयार होतंय. उत्तर महाराष्ट्रातही पावसाळी वातावरण सरकण्याची शक्यता आहे. पुढील तीन दिवसामध्ये उत्तर महाराष्ट्रात जोरदार पावसाची शक्यता आहे. म्हणजे धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक आणि पालघरसह मुंबई आणि संपूर्ण कोकण असं पावसाळी वातावरण राहील. इतरत्र विरळ पावसाची शक्यता आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये नाशिक, पालघर, मुंबई, नवी मुंबई, पुणे, अहमदनगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव, अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, परभणी, बीड या भागात, पुणे आणि साताऱ्याच्याही काही भागात पावसास अनुकूल स्थिती निर्माण होते आहे. तर आज रात्री देखील उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक जिल्ह्यासह आणि बुलढाणा, जालना उत्तर आणि छत्रपती संभाजीनगर उत्तर या भागातही जोरदार पाऊस राहील. मुंबईसह पालघरला जोरदार पावसाची शक्यता आहे. आपण एकूणच उद्या सकाळपर्यंतचं वातावरण बघतो. नाशिकसह उत्तर महाराष्ट्रात मोठ्या पावसाचं वातावरण तयार होतं आहे. पालघर, मुंबईलाही मोठ्या पावसाची शक्यता आहे. चोवीस तारखेला महाराष्ट्रात अनेक भागात म्हणजे खास करून पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण वाढणं अपेक्षित आहे. म्हणजे पंचवीस तारखेलाही पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. इतरत्र पावसाचं वातावरण कमी राहील. मात्र मान्सून सरींची निर्मिती पंचवीसपासून होऊ शकते असाही थोडा अंदाज आहे. जे पावसाचे विभाग सुटले आहेत त्या ठिकाणचे शेतकरी अजूनही विवंचनेत आहेत, पावसाच्या प्रतीक्षेत आहेत. मात्र या सर्व विभागात म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाऊस कधी पडेल हा जो शेतकऱ्यांच्या मनातला प्रश्न आहे याचं उत्तर सत्तावीस तारखेनंतर महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाळी परिस्थिती निर्माण होणं अपेक्षित आहे. कोकणात मात्र पंचवीस सव्वीस तारखेपासूनच जोरदार पावसाला सुरुवात होईल. आपण साधारण बघतो सत्तावीस अठ्ठावीस तारखेपासून महाराष्ट्रात अनेक विभागात पावसाळी वातावरणाचा प्रभाव निर्माण होईल. म्हणजे जे विभाग पावसाचे सुटले आहेत ते सत्तावीस तारखेनंतर कव्हर होतील असा अंदाज आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.